माझी भूमिका जे माझ्या पोटात असतं तेच माझ्या पोटात असतं. मी ह्या अगोदरसुद्धा कधी कुठलाही विषय असू दे, जे योग्य आहे त्याला योग्य म्हण मी म्हणत असतो. कोणाला त्याच्या परिणामाला मी कधी कधी मी घाबर घाबरत नाही. आणि वस्तुस्थिती जर प म्हणजे वस्तुस्थिती मी खरं सांगतोय, म्हणजे उगीच काय कोण काय म्हणाल म्हणतंय, पण माझी प्रकृती बरी नव्हती. आता ह्या अगोदरच्या प्रत्येक ह्याला मी ॲडमिट होतो म्हणून मी गेलो, जाऊ शकलो नाही. परवा दिवशीच मला डिस्चार्ज मिळाला, नाहीतर मला काय ह्याच्या अगोदर मी अंतरावलीला गेलोच होतो ना. ज्या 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 वेळेस कुठलाही असू दे, हे मराठा आरक्षणाचा विषय असू दे नाही तर कुठले कोणावरती अन्याय होत असेल तर नेहमी प्रत्येकाला माहीत आहे ना, नेहमी धावून जातच असतो. केवळ आरक्षणाचा मुद्दा आहे म्हणून मी म्हणजे गेलो नाही तर त्याचं कारण मी काय मी मी आणि निश्चितपणे शासनाने लवकरात लवकर ह्या सगळ्यांच्या ह्याच्यावर तोडगा काढावा. आणि ह्या बाकीचे जे काय आहेत ते एक इंग्लिशमध्ये एक म्हणजे जाऊन दे, जास्त तपशिलात जाण्यापेक्षा शासनाने ह्या आंदोलक करणारा जे आंदोलक आंदोलन करतात आहे त्यांची जी क जे काय जे जे प्रमुख आहेत त्यांच्याशी चर्चा करावी आणि लवकरात लवकर त्यातनं मार्ग काढावा.
तुम्ही मुख्यमंत्र्यांशी काही चर्चा करणार आहात याबाबत किंवा तुमचं काही बोलणं झालंय याबाबत तोडगा काढण्याच्या संदर्भात?
मी सांगतोय ना, कालच कालच डिस्चार्ज मिळाला, त्यामुळं माझं त्यांच्याशी तसं म्हणजे बोलणं झालं नाही, कारण की आता त्यांचंच एवढं सगळं ट्रोलिंग आणि हे आणि ते सगळं आता प्रत्येकाने, पण माझी प्रामाणिकपणे तुमच्या माध्यमातून सगळ्या मीडियाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री मंत्र्यांना एक विनंती करणार आहे मी की जे आंदोलन करते आहेत त्यांचे जे काही बाकीचे जे काही टीम आहेत त्यांच्यावर लवकरात लवकर त्यांच्यावर बसावं, त्यातनं तोडगा कसा काढता येईल, ते कसं बसवता येतील आणि त्यातनं मार्ग लवकरात लवकर निघेल ही प्रत्येकाची अपेक्षा आहेच, ते झालं पाहिजे.
अवस्थेत तब्येत खालावते, त्यांच्या त्यांच्या संबंधित काय तुमची चर्चा झाली, कोणाशी बोलणं झाली किंवा आता ज्या आंदोलनाच्या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल?
नाही, माझं त्यांना एवढंच सांगणं असणार आहे, सांगणं आहे की त्यांनी शेवटी यातनं लवकरात लवकर शासनाबरोबर बसून मार्ग काढावा, त्यांनी तब्येतीची काळजी घ्यावी, कारण की त्याच्यावर त्यांच्यावर सुद्धा त्यांच्या त्यांचं कुटुंब अवलंबून आहे. त्याचबरोबर इतर जे तिथं उपोषणाला बसलेले लोक आहेत त्यांचे पण कुटुंब त्यांच्यावरती अवलंबून आहे. आणि शासनाने लवकरात लवकर त्याच्यावरती त्यांना बोलून त्यांची त्यांचं जे काय कमिटी असेल त्यांच्याशी लवकरात लवकर मार्ग काढावा आणि ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या त्यांनी त्यांना पुरवाव्यात.